दहीहंडीचा उत्साह संपूर्ण मुंबईभर पाहायला मिळतोय. शिवसेनेकडनं सुद्धा या उत्सवाचं आयोजन केलं जात आहे. माझ्यासोबत शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार Anil Desai आहेत. सर, यावेळी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवसेनेकडनं दहीहंडीचं आयोजन केलं जात आहे. मात्र दरवर्षी आपण निष्ठा दहीहंडी अशी म्हणतो, यावर्षी निष्ठा दहीहंडी असं नाव नाहीये, त्यावरनं कुठेतरी सत्ताधारी ट्रोल करतायत.
सत्ताधाऱ्यांना ट्रोल करणं हे त्यांचं नित्यनेमाचं झालंय. त्यांनी कुठलीही गोष्ट मुंबईसाठी केलेली नाही. त्यांनी फक्त टीका करायची, उगाचच्या उगाच काही ना काय काही मिळत नाही पण खोदत राहायचं, ते त्यांनी करावं. आणि मुंबईकर आणि शिवसेना हे जे नातं आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे जे नातं आहे ते अतूट आहे. गेली कित्येक वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, आदित्यजींच्या नेतृत्वाखाली मुंबईकरांनी नेहमीच शिवसेनेला कौल दिलाय. याही वेळेला तो मिळेल. आज दहीकाला उत्सव, श्रीकृष्ण जयंती आपण एवढ्या जोरात, जल्लोषात, आनंदात साजरा करतोय, हे महाराष्ट्राच्या संस्कृतीचं द्योतक आहे. आणि बाकी हे काही म्हणो, शेवटी मुंबई महानगरपालिका ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आजच्या एका उत्सवात असं म्हटलेलं आहे की गेली अनेक वर्ष महानगरपालिकेला ज्यांनी लुटलं आहे त्यांनी मुंबईकरांना काही दिलं नाहीये, पण यावेळी मुंबई मनपा निवडणुकीची दहीहंडी आम्ही फोडणार आणि मुंबईकरांना आम्ही लोणी वाटणार, अशी एक खरमरीत टीका सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केली आहे.
म्हणजे त्या महानगरपालिकेच्या हंडीमध्ये लोणी वगैरे हे जे ते म्हणतायत, आता हंडी फोडली की सगळं दही जे काय असतं ते सगळं पडतं, हे त्यांना ते काढून घेणार आहे. यांचं जे लक्ष आहे ते लुटण्याचं दिसतंय. आणि महाराष्ट्राची तिजोरी ही रिकामी केलेली आहे. महाराष्ट्राची प्रगतीपथावर असलेली वाटचाल आज आपण कसा अधोगतीकडे चाललो आहे हे बघताय. आज वाटेल त्या गोष्टींची लयलूट करणं आणि सरकारी खजिना खाली करणं आणि लोकांवर कशा रीतीने जास्त टॅक्स लादता येतील, लोकांकडूनच कसं घेता येईल, हेच यांचं ठरलेलं एक उद्दिष्ट आहे. आणि लोक आता या गोष्टीपासून कंटाळली आहेत आणि वाट बघतायत. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा मुंबई आणि महाराष्ट्रात ज्यावेळेला होतील त्यावेळेला त्यांची जागा दाखवण्यात येईल.
खरं तर इकडे आपण पाहतोय या बॅनरवरती पण उत्सव मराठीचा, उत्सव मुंबईचा आणि एकजुटीचा. संजय राऊत नेहमी असं म्हणतात की मुंबई महानगरपालिका असू दे, ठाणे असू देत, दोन ठाकरे बंधू एकत्र येतील आणि गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रात चर्चेचा मुद्दा दोन ठाकरे बंधूंचा आहे. तर ही एकजूट दोन ठाकरे बंधूंची येत्या मनपा निवडणुकीत पाहायला मिळेल का?
100% पाहायला मिळेल.
ठाकरे बंधू एकत्र येऊन या मुंबईचा, या महाराष्ट्राचा विकास साधतील. लोकांच्या मनात सुद्धा, महाराष्ट्राच्या तमाम नागरिकांच्या मनात आहे तेच घडेल आणि त्याप्रमाणे उद्धवजी, राजसाहेब एकत्र येऊन, आदित्य साहेब, आमचे अमित साहेब हे सगळे एकत्र येऊन मुंबई महाराष्ट्राचा विकास.
सर, आता बीएसटीची पण एक निवडणूक येते आहे. कालच भाजपचे विधान परिषदेचे आमदार प्रसाद लाड यांनी एक पत्रकार परिषद घेऊन किती जो काही भ्रष्टाचार आहे महानगरपालिकेत असू देत किंवा बीएसटी मध्ये असू देत याचा उलगडा करत सुद्धा टीकास्त्र साधलेला आहे. काय तुम्ही सांगाल, कारण एकीकडे सत्ताधारी हे सतत टीका करताना दिसतात विविध मुद्द्यांवरून मुंबईच्या.
त्यांनी विधान परिषदेमध्ये राज्याची काय परिस्थिती आहे यावर थोडं भाष्य करावं. काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्ज वाटप, शेतकऱ्यांच्या पिकांची काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांची अवस्था काय झाली आहे, कष्टकऱ्यांची काय झाली आहे, किती नोकऱ्या तुम्ही सरकारी बाबतीत दिल्या, किती नोकऱ्यांची तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंट केली, काय तुम्ही महिलांसाठी दिलं, महिलांना सुरक्षा तुम्ही तुमच्या माध्यमातून मिळाली का, विद्यार्थ्यांच्या परीक्षांच्या पासून विद्यार्थ्यांच्या शिक्षणापर्यंतची अवस्था काय झालेली आहे. आज शिक्षण असू द्या, आरोग्य असू द्या, आज इन्फ्रास्ट्रक्चर असू द्या, पायाभूत आणि मूलभूत सुविधा महाराष्ट्र कुठे आहे याबद्दलचं भाष्य करावं. मुंबई महानगरपालिका किंवा बेस्टची जी निवडणूक आहे ही शिवसेनेचं जे आमचं पॅनल आहे ते आम्ही नक्की जिंकू.
भविष्यात काय वाटतं, दोन ठाकरे बंधूंची ताकद एकत्र आली तर मुंबईमध्ये महानगरपालिकेत चित्र कसं असेल?
100% चांगलं चित्र असेल. मुंबईकरांना जे आणि हवं आहे, ज्या पायाभूत सुविधा असतील, सोयी सुविधा अजूनही पाहिजे असतील, त्या सर्व पायाभूत सुविधा मिळण्याचं काम हे नक्कीच या महानगरपालिका जिंकल्यानंतर, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकल्यानंतर मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
धन्यवाद सर. मुंबईमध्ये ज्या पायाभूत सुविधा आहेत त्यावर आम्ही अधिक मेहनतीनं काम करू आणि मुंबई आणि शिवसेनेचं नातं हे अतूट आहे असा विश्वास यावेळी शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार anil desai यांनी व्यक्त केला आहे. लोकमत.